आज आपण पुण्यातील एका अत्यंत धक्कादायक आणि चिंताजनक घटनेविषयी बोलणार आहोत. कोथरूड परिसरात बुधवारी मध्यरात्री अवघ्या 20 मिनिटाच्या अंतराने दोन वेगवेगळे हल्ले झाले. हे हल्ले साधेसुधे नव्हते, तर कुख्यात निलेश घायवळ टोळीशी संबंधित गुंडांनी हे प्रकार घडवले. एका तरुणावर पिस्तुलातून गोळी झाडण्यात आली, तर दुसऱ्यावर कोयत्याने वार करण्यात आला. या दोन घटनेनी संपूर्ण कोथरूड परिसर, पुणे शहर हादरलं आहे. त्याचबरोबर स्थानिक नागरिकात भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. बुधवारी मध्यरात्री 12:30च्या सुमारास मुटेश्वर मंडळाजवळ ही घटना घडली. प्रकाश धुमाळ, वय वर्ष 36, कोथरूड इथं ते राहतात. हे आपल्या मित्रांसोबत उभे होते. आरोपी तिथून जात होते आणि रस्ता सोडित नव्हते. या किरकोळ कारणावरून वाद सुरू झाला. वाद वाढला आणि आरोपींना धुमाळ यांना मारहाण सुरू केली. याचवेळी मयूर गुलाब कुबरे नावाच्या आरोपींना थेट पिस्तूल काढून गोळी झाली. गोळी धुमाळ यांच्या मांडीवर लागली आणि तिथे ते गंभीर जखमी झाले. गोळीबारानंतर आरोपी पळून गेले. जखमी अवस्थेत धुमाळ यांनी जीव वाचवण्यासाठी शेजारच्या गल्लीत धाव घेतली. स्थानिक नागरिकांनी त्यांना मदत केली आणि ते सह्याद्री रुग्णालयात दाखल झाले. पहिल्या घटनेनंतर केवळ 15 ते 20 मिनिटातच पुन्हा दुसरा हल्ला झाला. हेच टोळकं सागर कॉलनी, कोथरूड येथे पोहोचलं. येथे उभे असलेले वैभव तुकाराम साठे, वय वर्ष 19, या तरुणावर अचानक कोयत्याने वार केला. हल्ला इतका इतका अनपेक्षित होता की परिसरातील लोक घाबरून गेले. हल्लेखोरांनी स्वतःला आम्ही या भाईचे भाई आहोत असं म्हणत दहशत माजवली. त्यानंतर आरोपी पुन्हा पसार झाले. या प्रकरणात पोलिसांनी तातडीनं गुन्हा दाखल करून कारवाई केली. त्यानंतर 6 जणांना अटक करण्यात आली आहे. आणखी एका आरोपीचा पोलिसांकडून शोध सुरू आहे. आरोपीवर याआधीही खुनाचा प्रयत्न, मारामारी यासारखे गंभीर गुन्हे दाखल आहेत. पुण्यातील अंडरवर्ल्डमध्ये निलेश घायवळ हा एक कुख्यात गुंड म्हणून ओळखला जातो. यांच्या टोळीवर खंडणी, मारामारी, हल्ले, खुनाचा प्रयत्न यांचे बहुसंख्य असे गुन्हे आहेत. टोळी नेहमीच भाईगिरी दाखवत असते आणि परिसरात दहशत निर्माण करणे हे काम करत असते. यापूर्वी गजानन मारणे टोळी, संतोष जाधव गट यांच्याशीही घायवळ टोळीची स्पर्धा दिसून आली. आता या टोळीनं सामान्य नागरिकांवर उगाचच हल्ले करून दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केला आहे. पोलीस तपासात महत्त्वाचा प्रश्न उभा राहिला आहे. या हल्ल्यामागे थेट निलेश घायवळ यांचं नाव आहे का? तपास सुरू आहे की आरोपीने हे हल्ले स्वतःहून केले आहे की त्यामागे निलेश घायवळची छुपी संमती आहे. कोथरूड पोलीस ठाण्याच्या अगदी जवळ ही घटना घडल्यामुळे पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्न उपस्थित झाला आहे. स्थानिक नागरिकांना प्रचंड भीती निर्माण झाली आहे. उगाच रस्त्यावर उभा राहून बोलणं ही धोकादायक होईल का, असा प्रश्न तरुणात विचारला जात आहे. या संपूर्ण पुण्याच्या घटनेवर तुमचं काही मत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा आणि जाता जाता चॅनलला सबस्क्राईब नक्की करून जा.